नमस्कार मित्रांनो, Rebel star farm मध्ये तुमचं स्वागत आहे. तर काल मी सांगितलं होतं की आपल्या फार्मवरती दोन नवीन पाठी आणलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्या पाठी आहेत, लांबट एकदम मस्त, मला तरी आवडल्या. तरी तुम्हाला कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा. आणि गाभण आहेत दोन्ही, नुकत्याच कासाला लागलेले आहेत. अं, थोडं म्हणजे दोन अडीच महिन्याचे गाभण असतील. तर दोन्ही आपण आपला कालचा खुराक आणून ठेवलेला आहे. पण ह्या शेळ्या पूर्ण फिरस्ती शेळ्या आहेत हा. म्हणजे खांड्यातल्या शेळ्या आहेत ह्या. आपण आता ह्या शेळ्यांना बंदिस्त करायचं आपल्याला. तर ह्या शेळ्या बंदिस्त आपण सावकाश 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 कशा करणार की तुम्हाला आपल्या जर चॅनलला सबस्क्राईब केलं तर तुम्हाला समजून जाईल की माझ्या फार्मवरती, Rebel star फार्मवरती काय चालू आहे, कशा प्रकारे शेळ्याचं संगोपन केलं जातं, कशा प्रकारे फिर फिरस्ती शेळी कायमस्वरूपी बंदिस्त केली जाते, हे तुम्हाला सर्व गोष्टी समजून जातील मित्रांनो. आणि मग सांगायची गोष्ट एक की आता आणलेल्या पाठी, ह्या पाठीला आपण थोडंसं <coughs> म्हणजे थोडा स्ट्रेस असतो थोडासा, कारण की जनावर असो किंवा माणूस असो, नवीन जागेवरती गेलं <coughs> तर थोडंसं ते ताणतणाव त्याला असतो किंवा असं ओरडणं असो, तर ह्या गोष्टी होणारच. तर ह्या जनावरांना थोडंसं हातावर घेणं, थोडंसं हातानं खुराक खाऊ घालणं, कारण की त्या जनावरांना सेफ्टी फील आणि ते जनावर आपल्यापाशी समाधानी आणि व्यवस्थित राह राहिलं पाहिजे, ह्याची काळजी आपण घ्यायला पाहिजे. आणि आता ह्या पूर्ण निरोगी शेळ्या आहेत तरी सुद्धा आपण पोटॅशियम परमँगनेटच्या पाण्याने यांचे खुरं धुलेले दोन्हीचे पण. आणि आता ह्याला खुराक चालू, कॅल्शियम मल्टीव्हिटॅमिन मस्त द्यायचं. आणि नंतर ह्या मे महिन्यामध्ये, शक्यतो मे महिन्यामध्ये वेतील. सध्याला एक एक पिल्लू आहे यांच्या पोटामध्ये, म्हणजे मला वाटतं एक एक पिल्लू देतील पाठी. तर तुम्हाला कशा वाटल्या? छान आहेत पाठी. तर सोळा सोळा साडे सोळा हजारला आपण दोन पाटी आणलेल्या आहेत आपल्या फार्मवरती. तर पाठी परवडल्या का ते नक्की सांगा. आणि पाठी आपल्या गावातल्या आणि खात्रीच्या आहेत, चांगल्या खांडातल्या आणि खात्रीचे जनावर असल्यामुळे आपण खात्रीचे जनावर असल्यामुळे आपण घेतलेले आहेत ह्या. तर नक्की सांगा की तुम्हाला कशा वाटल्या आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. आणि कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे ते पण नक्की कमेंट करून सांगा. तर धन्यवाद मित्रांनो, थांबतो इथेच. आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी आणि मागचे पण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.